Hi and hello friends, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. तर हे बघा, आम्ही आलो आहे सकाळच्या 6:30 वाजता या स्टॉलवर झेंडा घेण्यासाठी. तर आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे. तर सर आता शाळेसाठी झेंडा घेत आहे, तिरंगा घेत आहे. तर हा बघा, सरांनी हा आता मोठा तिरंगा घेतलेला आहे शाळेमध्ये फडकवण्यासाठी. तर हे बघा, हे इथं छोटे तिरंगा पण आहे. तर हातात घेण्याचे तिरंगा, परत टी शर्टवर शर्टावर लावण्याचे तिरंगा आहे, असे भरपूर इथं तिरंगे आहेत. तर आम्ही सकाळी 6:30ला इथं आलो आणि इथं 6:30 वाजता या काकांनी इथं दुकान लावलेलं होतं. तर हे बघा, सकाळी किती छान आणि सुंदर सकाळ या तिरंग्याने होत आहे. तर हे बघा, आम्ही टी शर्टला लावण्यासाठी एक तिरंगा घेतलेला आहे आणि एक तिरंगा घेतलेला आहे फडकवण्यासाठी. तर हे बघा, ही आहे तिरंगा शॉप. तर माझ्या मागे तुम्हाला तिरंगा दिसतच असेल. तर ही बघा, ही आहे स्कूल. तर आता मुलं येण्याची सुरुवात झालेली आहे स्कूलमध्ये. तर आम्ही आता स्कूलमध्ये पोचलेलो आहोत. तर ही बघा, हॅपी इंडिपेंडन्स डे अशी आम्ही रांगोळी काढलेली आहेत शाळेच्या समोर. तर हे बघा, 15 ऑगस्ट इंडिपेंडन्स डे ब्लॅकवर लिहिलेलं आहे. तर आता आमची प्रभात फेरी गावामधून निघालेली आहे. तर गावामधून आता प्रभात फेरी जात आहे.
चल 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 ना पुढे पुढे चल तू.
हे बघा, छोटे छोटे आणि क्यूटसे किती लहान मुलं आहे, अतिशय लहान आणि छोटेसे हे मुलं आहे.
चल पुढे. चल रे, चला तुम्ही शाळेजवळ थांबा.
तर गावामधून प्रभात फेरी जात आहे आणि घोषणा पण ही लहान लहान मुले देत आहे.
चल
तर एकदम निरागस आणि एकदम हुशार अशी ही मुले आहेत.
चल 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 पुढे चल.
तर बघा, किती छान आणि सुंदर सर्व एका लाईनमध्ये जात आहे ही लहान लहान मुले.
तर 15 ऑगस्ट असला की सर्वांना लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच उत्सुकता असते आणि आजचा दिवस 15 ऑगस्ट हा वेगळाच असा दिवस जाणवतो, कारण हा एक स्पेशल दिवस आहे, कारण आजच्याच दिवशी आपला भारत देश हा स्वतंत्र झालेला होता. तर हे बघा, आता प्रभात फेरी आलेली आहे आमच्या स्कूलमध्ये, तर मुले बसलेली आहेत. तर आता सरस्वतीचं पूजन करीत आहे सर. तर पूजा सरस्वतीची चालू आहे. तर हे बघा, आता सरस्वती देवीसमोर सरांनी नारळ फोडलेला आहे, तर नारळ अर्पण केला आहे सरस्वतीला.
जय जवान, जय जवान.
तर आता पूजा झालेली आहे. तर आता तिरंगा फडकवलेला आहे शाळेवर. हे बघा, किती छान आणि सुंदर असा तिरंगा आता लहरत आहे हवेमध्ये. तर किती छान आणि सुंदर हा तिरंगा दिसत आहे. तर आजचा दिवस आपल्यासाठी खूप गर्वाचा आहे. तर आता मी पण सरस्वती पूजन करीत आहे. तर आजचा दिवस हा सर्वांसाठीच अभिमानाचा आणि आनंद देणारा दिवस आहे. तर सर्वांनाच या दिवसाची आतुरता असते, अगदी लहानपासून मोठ्यापर्यंत. तर आता हे बघा, लहान मुलं इथं आलेले आहे घोषणा देण्यासाठी. तर आता प्रत्येक लहान मुल इथं येऊन घोषणा वगैरे देत आहे. तर ही बघा, ही आलेली आहे क्यूटशी मुलगी, तर ही पण आता घोषणा देत आहे. तर आजच्या दिवशी सर्व शाळेमध्ये, सरकारी ऑफिस असो, ग्रामपंचायत, सर्वकडे हा दिवस सर्वीकडे साजरा होतो मोठ्या आनंदाने आणि सर्वत्र तिरंगा फडकवला जातो आजच्या दिवशी. तर आजच्या दिवशीचा वातावरणच वेगळंच असते एक हे. तर हे बघा, किती छान आणि सुंदर सर्व मुलं, लहान लहान मुलं ही घोषणा देत आहे. तर मी तिथं उभे आहे, तर सर्व मुलांना तिथं प्रोत्साहन देत आहे. तर हे बघा, ही आहे माझी क्यूट आणि सुंदर मुले सर्व कशी बघत आहे. तरी बघा, 15 ऑगस्टच्या निमित्ताने ह्या लहान लहान मुलींनी किती छान आणि सुंदर अशी मेहंदी पण काढून आणलेली आहे. तर